बायको, या ऋतूतला ताजा ताजा पहिला मटार.
हम्म, आता काय? क्या बात है. चला तुमच्यासाठी मस्त झणझणीत काहीतरी बनवते. सगळ्यात आधी मटार सोलून घ्यायचा, पाण्यामध्ये मीठ साखर घालून उकळून घ्यायचा. आता कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचे. मसाला तयार करण्यासाठी लसूणही सोलून तयार करून घ्यायचा. आता शेंगदाणे घ्यायचे, तव्यामध्ये घालून भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की त्यात सुकं किसलेलं खोबरं, जिरं, लसूण घालून भाजून घ्यायचं. याचं वाटण तयार करायचं. आता तेल तापवून त्यात कढीपत्ता घालून बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा. टोमॅटो घालून एकजीव करायचं. हे जे वाटण तयार केलं ते घालायचं. धनेपूड, लाल तिखट, किचन किंग मसाला, मीठ घालून मिसळून घ्यायचं. आता उकळ म्हणजे ज्या पाण्यात उकळला ना मटार, तो पाण्यासकट मटार त्यामध्ये घालायचा, मिसळून घ्यायचा आणि एक सात आठ मिनिटं शिजवायचं. क्या बात आहे. चला पटकन सबस्क्राईब देखील करा की.